नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
सौंदाळा तंटामुक्त समितीने शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन मिटवले वाद. नेवासा तालुक्यातील समाजहिताचे निर्णय घेण्यासाठी प्रसिद्ध असलेल्या ग्रामपंचायतच्या तंटामुक्त समितीने नेवासा कोर्टात चालू असलेल्या शेतकऱ्यांचे वाद प्रत्यक्ष बांधावर जाऊन मिटवले आहेत, अशी माहिती लोकनियुक्त सरपंच शरद आरगडे यांनी दिली आहे. शिव्याबंदीचा ठराव घेतल्यामुळे महाराष्ट्रात प्रसिद्ध झालेल्या ग्रामपंचायतच्या तंटामुक्त समितीकडे मोहन गणपत चामुटे यांनी अर्ज करून बांधावरून श्री दिलीप कृष्ण निमगिरे व सौ वंदना दिलीप निमगिरे यांच्याशी सतत वाद होत असल्याची तक्रार केली होती. त्या अर्जावरून तंटामुक्त समिती अध्यक्ष वैशाली आरगडे यांच्या सांगण्यावरून सौंदाळा शिवार गट नंबर एकशे चोवीस एक ड आणि गट नंबर एकशे तेवीस येथे प्रत्यक्ष जाऊन पाहणी करून बांधावर तार बांधून बांध सरळ केला. त्यानंतर सदर बांधावर तात्काळ पोल उभे करण्यास सांगून पोल उभे करण्यासाठी फक्की टाकून दिली. सदरचा वाद तंटामुक्त समितीच्या सांगण्यावरून चामुटे व निमगिरे या दोन्ही कुटुंबातील व्यक्तींनी सामोपचाराने समजून घेऊन एकमेकांना सहकार्य करून वाद मिटवले आहेत. यापुढे गावातील वाद कुठलेही राजकारण न पाहता निपक्षपणे मिटवण्यात येतील, असे तंटामुक्त समितीने सांगितले आहे. यावेळी तंटामुक्त समितीचे सदस्य कवी बाळासाहेब आरगडे, सौंदाळा सोसायटी चेअरमन राजेंद्र चामुटे, बंडू आरगडे, रामकिसन चामुटे, मधुकर आरगडे, मच्छिंद्र आरगडे, रावसाहेब चामुटे, भागचंद चामुटे, चंद्रकांत चामुटे, ॲडव्होकेट किशोर चामुटे, ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मण चामुटे, दीपक चामुटे आदी उपस्थित होते. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज नेटवर्क, नेवासा.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.